नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत महावितरण ॲपबद्दल. आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी म्हणजेच M S E D C L ही जगातील सर्वात मोठ्या वीज वितरण कंपन्यांपैकी एक आहे. इतक्या मोठ्या कंपनीने ग्राहकांच्या सोयीसाठी एक खास मोबाईल ॲप या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे, ज्याचं नाव आहे महावितरण ॲप. महावितरण ॲप हे अधिकृत मोबाईल ॲप असून याच्या मदतीने ग्राहक घरबसल्या वीज बिलाशी संबंधित जवळजवळ सर्वच कामे करू शकता. हे ॲप गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲप स्टोअरवर मोफत उपलब्ध आहे. तर मित्रांनो, चला आता पाहूया की या ॲपमधून तुम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळतात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर या महावितरण ॲपविषयी संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता पाहूया की या या ॲपमधून तुम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला यामध्ये बिल तपासणी आणि डाउनलोड, दर महिन्याचं वीज बिल मोबाईलवर पाहता येतं. तसेच पी डी एफ स्वरूपात डाउनलोडही करून तुम्ही सेव्ह करू शकता. तसेच online payment, U P I, net banking, debit card, credit card सर्व पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत. पेमेंट झाल्यावर लगेचच तुम्हाला एस एम एस व ईमेलद्वारे रिसीट या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर तुम्हाला तुम्ही या ठिकाणी तक्रार नोंदणी करू शकता. लाईट गेली असेल किंवा मीटरचा प्रॉब्लेम असेल किंवा वीज बिलाबाबत तक्रार असेल तर थेट ॲपमधून तुम्ही रजिस्टर करू शकता. तक्रारीसाठी ट्रॅकिंग नंबर मिळतो. तसेच बिल हिस्ट्री आणि पेमेंट हिस्ट्री, मागील कित्येक बिलांची बिलं आणि पेमेंट तपशील पाहता येतात. नवीन कनेक्शनसाठी अर्ज, तुम्ही या ॲपमधून नवीन कनेक्शनसाठीही अर्ज करू शकता. तसेच घर, दुकान, शेत किंवा कारखान्यासाठी नवीन वीज जोडणीसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. तर लोड वाढवणे आणि कमी करणे, कनेक्शनमध्ये बदल करायचा असल्यास ॲपमधून तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या महावितरण ॲपमधून तुम्ही काम करू शकता. तर आता जाणून घेऊया ॲप डाउनलोड करायचे कसे आणि लॉग इन कशा प्रकारे करायचे आणि यामधून तुम्हाला कुठल्या प्रकारचे या ठिकाणी. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला महावितरण ॲप हे सर्च करायचे आहे. महावितरण ॲप सर्च केल्यानंतर मित्रांनो, महावितरण ॲप सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे Maharashtra State Electricity Distribution Co Limited अशा प्रकारचे हे ॲप येईल. तर या ॲप तुम्हाला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करायचे आहे. मित्रांनो, ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुमचं लॉग इन नेम आणि यूज पासवर्ड तयार केलेला असेल याच्या अगोदर तर तोच पासवर्ड तुम्ही ॲपमध्येही टाकून लॉग इन करू शकता. त्यानंतर जर तुम्ही नवीन असाल तर don't have account साईनअपवरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा खाली मोबाईल नंबर टाकून घ्या. टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाका. त्याच्या खाली तुम्हाला ईमेल I D दिसेल, तर ईमेल I D तुमचा टाका. त्यानंतर ईमेल I डीवर येणारा ओ टी पी हा या ठिकाणी टाकून त्यानंतर तुम्हाला लॉग इन नेम तुमचं जे तुम्हाला टाकायचं आहे ते टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला खाली पासवर्ड, दोन्ही पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्डवरती दोन्ही बरोबर पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्या. तुम्हाला पासवर्ड कशा प्रकारे तयार करायचा याचीही नोट खाली तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी लॉग इन नेम आणि पासवर्ड या ठिकाणी तयार होऊन जाईल. तर तयार झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन नेमवरती तुमचं लॉग इन नेम नेम टाकायचं आहे आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो लॉग इनवरती क्लिक केल्याबरोबरच तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. जर तुम्हाला हे ॲप मराठीत पाहिजे असेल तर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला मराठी हा पर्याय दिसेल, तर त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बरोबर तुमचं मराठी हे होऊन जाईल. तर मित्रांनो तीन लाईनवरती क्लिक करा. तीन लाईनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲपच्या संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. तर खात्याचे व्यवस्थापन, गो ग्रीन, ग्राहक सेवा केंद्र, जवळील कार्यालय, भरणा केंद्रे, फिल्टरची माहिती, नवीन जोडणी अर्जाची सम अर्जाची सद्यस्थिती, नवीन जोडणी तक्रार नोंदणी, नाव बदलाची मागणी, भार बदलाची मागणी, अशा प्रकारे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम वीज देयक भरणा अथवा रिचार्ज कशा प्रकारे करायचं ते जाणून घेऊया. तर वीज देयक भरणा अथवा रिचार्जवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लगेच तुमचं नाव आणि तुमचा कंझ्युमर नंबर येऊन तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे. तर मित्रांनो त्याच्यावरती क्लिक केल्याबरोबरच तुमचं या ठिकाणी बिल हे या महिन्याचं दिसून येणार आहे. याची डिटेल्स ही सर्व दिसेल तुम्हाला. खाली वीज देयक आणि तुमचा मोबाईल नंबर, तुमचं बिल किती आहे ते दिसेल. तर वीज देयक भरणावरती क्लिक केल्यानंतर तुमचं वीज देयक हे या ठिकाणी भरले जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं बिल या ठिकाणाहून भरू शकता. तर त्यानंतर तुम्हाला वीज देयक व भरणा पूर्व माहिती म्हणजे वीज बिलाची तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर यातून तुम्ही घेऊ शकता. तर वीज देयक पूर्व माहितीवरती क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे प्रत्येक महिन्याचे बिल आणि त्याची देयक रक्कम या ठिकाणी दिसून येणार आहे. भरणा पूर्व माहितीवरती क्लिक केले तर तुम्ही तुमचं पहि शेवटचं बिल या ठिकाणी कशा प्रकारे भरले ते या ठिकाणी दिसून येईल आणि ते तुम्ही तुमच्या पी डी एफ स्वरूपात सेव्ह करू शकता. नंतर बॅग घ्या. बॅग घेतल्यानंतर तुमच्यासमोर मीटर रीडिंग नोंदणी तसेच तक्रारीसाठी तुम्ही या ठिकाणाहून तक्रार करू शकता. टी टी ओ डी मीटरसाठी इथूनच तुम्ही अर्ज करू शकता. तसेच जर तुम्हाला वीज चोरी कळवायची असेल तर या ॲपमधून तुम्ही करू शकता. तुमचं नाव कुठेही दाखवलं जाणार नाही. तर मित्रांनो त्यानंतर तुम्ही विधेयक परिगणक अशा प्रकारचे संपूर्ण माहिती अद्ययावत करा अशी संपूर्ण माहिती तुम्ही येथूनच पूर्ण करू शकता. तर मित्रांनो इकडं खात्याचे व्यवस्थापनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही येथून तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं ग्राहक I D जोडू आणखी नवीन एखादं जर ग्राहक नवीन ग्राहक या ठिकाणी जोडायचा असेल तर तुम्ही येथूनही जोडू शकता. तर जोडल्यानंतर तुम्ही खाली नाव बदलाची मागणी, भार बदलाची मागणी तसेच पुनर्जोडणी शुल्क भरू भरू शकता. तसेच पारेषण विहिरीत सौर कृषी पंप अर्जाची सद्यस्थितीही तुम्ही येथूनच पाहू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला येथून या ॲपद्वारे मिळणार आहे. तर वीज वापर विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे ॲप तुम्ही वापरू शकता. या ॲपचे फायदे तुम्हाला समजलेच असतील. म्हणजे तुम्ही घर बसल्या सर्व सेवा, ऑफिसला जाण्याची गरज नाही. त्यानंतर तुम्ही त्वरित पेमेंट आणि रिसीट मिळवू शकता. तक्रार नोंदवून त्याची स्टेटस ट्रॅक करता येते. वेळ, पैसा आणि कष्ट वाचतात. तसेच डिजिटल इंडिया उपक्रमात तुमचाही या ठिकाणी हातभार लागतो. तर ॲप वापरताना मोबाईलमध्ये इंटरनेट कनेक्शन चांगलं असावं. कधी कधी सर्व्हर डाऊन असतो, त्यामुळे नंतर तुम्हाला त्रास होईल. तर लॉग इन करताना कंझ्युमर नंबर योग्य टाकलाच पाहिजे, तरच तुमच्या या ठिकाणी user name, log in name सर्व या ठिकाणी तयार होणार आहे. तर मंडळी, आपण पाहिलं की Mahavitaran App किती उपयुक्त आहे. याच्या मदतीने आपण वीज बिल तपासू शकतो, पेमेंट करू शकतो, तक्रारही नोंदवू शकतो आणि नवीन कनेक्शनसाठी अर्जही करू शकतो. जर अजून तुम्ही हे ॲप वापरत नसाल तर लगेच प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर जाऊन डाउनलोड करून वापरायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.